बांधकाम कामगारांना मेडिकल योजना सुरू करावी, ऑनलाईन नोंदणी बंद करावी, तसंच बांधकाम कामगारांना corona मदत म्हणून 25,000 रुपये तत्काळ मंजूर करावेत, यासह अन्य मागण्यांसाठी आरपीआय कामगार आघाडीच्या वतीनं Kolhapur आतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 9 नोव्हेंबरला मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय.
बांधकाम आणि असंघटित उद्योगांमधील कामगार गेल्या 6 महिन्यांपासून बेकारीमुळे होरपळून निघतायत. शासनानं त्यांना corona मदत म्हणून 25,000 रुपये तात्काळ द्यावेत. गेली 7 महिने बांधकाम कामगारांच्या हाताला काम नसल्यानं दिवाळी साजरी करणं अशक्य आहे. म्हणून त्यांना 10,000 रुपये बोनस मिळावा आणि बांधकाम कामगाराचा कोरोनामुळे मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये मिळावेत, या आणि अन्य मागण्यांसाठी आरपीआयच्या कामगार आघाडीच्या वतीनं Kolhapur आतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. दसरा चौकातून या मोर्चाला प्रारंभ झाला. व्हीनस कॉर्नर मार्गे मोर्चा शाहूपुरीतील कामगार आयुक्त कार्यालयासमोर आला. मोर्चाच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्तांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. बांधकाम कामगारांना मेडिक्लेम योजना चालू करावी, ऑनलाईन नोंदणी बंद करावी, 5,000 रुपये अनुदानाची योजना पूर्ववत सुरू करावी, घरकुल योजनेची अंमलबजावणी त्वरित करावी, corona काळात या कामगारांना 2 आणि 3 हजार रुपये मिळालेले नाहीत ते त्यांना त्वरित मिळावेत, या मागण्यांचा समावेश होता. बांधकाम कामगारांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 9 नोव्हेंबरला मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा गुणवंत नागटिळे यांनी दिलाय. या मोर्चात प्रदीप म्हस्के, अशोक कांबळे, कृष्णा लोखंडे, रवी पाटील, समीर कांबळे, खुदबुद्दीन नायकवडी, अनिल जाधव यांच्यासह बांधकाम कामगार सहभागी झाले होते.